नमस्कार. भारतीय उलूक महोत्सव म्हणजेच घुबडांचा महोत्सव हा इला हॅबिटॅट पिंगोरी या ठिकाणी आजपासून सुरू झालेला आहे. चार, पाच आणि सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये पिंगोरी या गावामध्ये इला हॅबिटॅटमध्ये हा घुबड महोत्सव सुरू आहे आणि त्या ठिकाणी शाळेतील विद्यार्थी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावत आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पेंटिंग्ज, वेगवेगळ्या प्रकाराचे घुबड पाहायला मिळत आहेत. हे देखील कपटापासून बनवलेला घुबड तुम्हाला दिसतोय. कागदावर पेंटिंग केलेले असेल किंवा स्टोन आर्ट केलेलं असेल, हे सगळे दगडावर रेखाटलेले घुबड आहेत. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी पथनाट्य सादर करतात किंवा नृत्य सादर करतात. तसेच समोर तुम्हाला दिसतंय सगळ्या विद्यार्थ्यांनी जे घुबडांचे वेगवेगळे प्रकार काढलेले आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामध्ये सा धान्यापासून घुबड तयार केलेलं आहे किंवा पान असेल, झाडाचं पान त्यापासून केलेलं आहे. अशा प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणाहून हे चित्र आलेले आहेत आणि ते या ठिकाणी प्रदर्शनात लावलेले आहेत. लहान मुलांपासून म्हणजे पहिलीपासून ते बारावी, दहावी, नववी अशा सगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर असे घुबड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हा महोत्सव सहा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला जाता येईल. आणि हे पिंगोरी गाव दौंडज या ठिकाणी आहे. म्हणजे पुण्यातून जायचं असेल तर पुण्याहून सासवड, जेजुरी, जेजुरीच्या थोडंसं पुढे हे दौंडज गाव आहे आणि त्या दौंडज गावाच्या जवळ पिंगोरी नावाचं अतिशय सुंदर असं डोंगरामध्ये वसलेलं छोटंसं गाव आहे. त्या ठिकाणी इला हॅबिटॅट आहे आणि तिथे हा महोत्सव सुरू आहे. वेगवेगळ्या शाळांना त्यांच्या विद्यार्थ्यांच्या सहली काढल्या जातात, त्या इथे तुम्हाला नेऊ शकतात. या महोत्सवामध्ये आज उद्घाटन झालं सकाळी आणि त्यामध्ये चार पुरस्कार देखील देण्यात आले जे घुबड संवर्धनासाठी काम करतात. त्यामध्ये राजू शर्मा, स्वप्नील कुंभोजकर, प्रेमसागर मिस्त्री आणि निसर्गप्रेमी मित्रमंडळ अशा चार जणांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि हे समोर जे पाहताय ते रांगोळी आहे. आणि हे पहा, वाळलेल्या पानांपासून तयार केलेलं घुबड.
माता लक्ष्मीला विचारलं तुम्हाला कोणतं वाहन पाहिजे?
मग मग काय झालं?
माता लक्ष्मी म्हणलं मी असं नाही सांगणार, मी खाली जाऊन बघणार, माझ्या कामाचं कोण आहे चेक करते, खाली येते, माझ्या वेळेला जेव तिथं हजर असल, माझ्या वेळेला जेव जागा असल त्याला मी माझं वाहन म्हणून घेते.
वा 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 वा.
आता दोन चार दिवस गेले, आठवडा गेला, पंधरा दिवस गेले, सगळे प्राणी पक्षी जागे राहिले. माता लक्ष्मी कुणाला वाहन म्हणून घेते बघावं. सगळ्यांना जागा राहून कंटाळा आला, रात्रंदिवस जागा राहिले. माता लक्ष्मी काय काय खाली येईना. मग सगळे कंटाळले आणि आता म्हणले माता लक्ष्मी कुणाला वाहन म्हणून घेईल त्याला घेईल, आपण काय थांबायचं नाही.
अरे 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 अरे
आणि एक दिवस अचानक अमावस्येच्या रात्री माता लक्ष्मी आले वरनं खाली, काळा कुट्टा अंधार, मसनवाट्याच्या कडेला माणूस दिसाना.
काय सांगताय? अरे बापरे. अरे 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 अरे
अशा परिस्थितीत माता लक्ष्मी खाली आल्या. इकडे तिकडे आजूबाजूला बघतायत कोण सापडतंय का. सगळे प्राणी शांत झोपले, सगळे पक्षी आपापल्या घरट्यात जाऊन झोपलेत.
अरे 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 अरे
एक पक्षी मात्र काका जागा होता आपल्या पिंगोरीच्या वडाच्या ढोलीत गपचूप डोकून डोकून बघतोय.
अरे बापरे. कोणता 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 कोणता? अहो सांगा कोणता कोणता?
अहो सगळ्यांना माहिती आहे रातचं कोण जागा असत, कोण?
कोण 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 कोण
अरे सांगा सांगा.
कोण कोण?
घुबड,
मोठ्याने सांगा कोण?
घुबड. माता लक्ष्मींनी बघितलं घुबड रात्रीचं जागा आहे, घुबडाला बोलवून घेतलं आणि घुबडाला सांगितलं आजपासून माझं वाहन घुबड, दान पावलं.
काय सांगताय? वा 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 वा. महाराज लय भारी सांगितलं.
म्हणून ही दान घेऊन तुमच्यापाशी आलोय. रोज पाट पाट आम्ही तुमच्या गावात येतोय, चार धान्याचं दान मागून नेतोय, कुणाकडनं काय तुकडा भाकरी मिळेल मागून खातोय. आमच्या आधी तुमच्या गावामध्ये पाट पाट रात्रभर जागा असणारा घुबडाला जपा बर का.
हो हो हो
जसा आम जसा आम्हाला दान देताय, जसा आम्हाला खाऊ पिऊ घालताय, तसं घुबडाला पण घाला बर का. हे दान पावलं, हे दान तुम्हाला देण्यासाठी सांगण्यासाठी आज वाट वाकडी करून तुमच्यापाशी आलो.
हो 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 हो. वा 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 वा
तुम्ही जो वासुदेव तुमच्या घरी बघताय तोच वासुदेव तुमच्या पुढे आलाय आणि तुम्हाला सांगतोय दान पावलंय, दान असं पावलंय, घुबडं जपली पाहिजे, त्यांचं संरक्षण केलं पाहिजे आणि रात्रीचं आपलं संरक्षण करणारा पक्षी त्याला आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे.
वा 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 वा
आता तुम्ही सगळे इथं जमा झालाय लेकरं बाळ, तुम्ही बी रातचं जागता का रे?
वा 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 वा.
नाही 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 अजिबात नाही.
खरं बोला. मोबाईल घेऊन कोण कोण जागत? इंस्टाग्राम कोण कोण बघत? नाही ना? हा, नाही तर पुढच्या जन्मात घुबड.
हा, वा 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 वा.
जागलं तरी जागून अभ्यास करायचा, पहाटे उठून लवकर अभ्यास करायचा आणि आपल्या भागात जिथं काय प्राणी पक्षी दिसतात त्यांचं संरक्षण करायचं. आता आपण सगळीकडे बघतोय बिबट्या आपल्याकडे आलाय, आलाय का नाही?
आला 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 आला.
बिबट्या आपल्याकडे आला नाही, आपण बिबट्याच्या घरात गेलोय.
हा हा, हे बरोबर आहे.
साप आपल्याकडे आलाय का नाही? आपण सापाच्या घरात गेलोय. म्हणून ते आपल्याला दिसतात, आपल्याला त्रास देतात असं वाटत असलं तरी ते आपले मित्र आहेत. आपण त्यांना कुठला त्रास द्यायचा नाही, त्यांचा त्रास आपल्याला होत नाही. झाडं लावायची, झाडं जगवायची, हे सगळ्यांनी पाळा. हे तुम्हाला दिलेलं मंत्र सगळ्यांनी जपा. आणि हा वासुदेव तुम्हाला जे सांगतोय की आपण सगळ्यांनी घुबडाचं संरक्षण केलं पाहिजे, घुबडं जपली पाहिजेत, हे सगळ्यांनी आता इथून गेल्यानंतर काम करायचं. कळलं का?
त्यांना कळलं का?
कळलं का?
महाराज परत तिसरा लक्ष्मीचं वाहन कोण आहे?
हा, लक्ष्मीचं वाहन कोण?
आवाज नाही आला, आवाज नाही आला महाराज, आवाज नाही आला,
हा, लक्ष्मीचं लक्ष लक्ष्मीचं वाहन कोण?
आवाज नाही आवाज आला
हा, अजून एकदा, लक्ष्मीचं वाहन कोण? Very good. अरे दान पावलं, धन्यवाद.
महाराज.
प्रदर्शन पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना घुबडाचं आकर्षण राहतं आणि म्हणून या ठिकाणी घुबडाचा टॅटू देखील प्रत्येकाला आपल्या हातावर नेता येतो. हे पहा, हातावर टॅटू काढतायत, कोणी गालावरही काढतं, कोणी हातावर काढतं, कोणी मानेवर काढतं आणि या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत. तुम्ही देखील मुलांना घेऊन या ठिकाणी जाऊ शकता. धन्यवाद. दरवर्षी येता का? Thank you.